करणार रव्याचे लाडू, रव्याचे पाकाचे लाडू. चला तर मग आपण तूप टाकून घेऊ. चला तर रव्याच्या लाडूसाठी आपण घेतलेलं आहे 3 चमचा तूप, 3 म्हणजे 4 चमचा येईल ते, छोटे 4 चमचे तूप. त्यामध्ये आपण टाकून घेणार आहे बारीक रवा. तूप गरम झालं, मस्त रवा टाकून घेऊ. आपला रवा चांगला खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. 10 मिनिटं भाजून घ्यायचं आहे मंद आचेवर. आता मी थोडा फुल करून घेतलेला आहे आणि मस्त पटापट पटापट हलवत राहायचं आहे, खाली लागू द्यायचं नाही त्याला. त्यासाठी आपण जाड पातेलं, जाड कढई घेतलेली मी, जाड गुणाची. मस्त आपला रवा मस्त असा छान भाजला गेला, बघा मस्त भाजला गेला, त्याचा असा सुगंध आलेला आहे, म्हणजे आपला रवा झाला आहे. ही आपली दुधावरची मलाई घेतलेली, ताज्या दुधाची मलाई 2 चमचा. आता आपण त्याच्यामध्ये दूध टाकून घेऊ थोडं. आपण 1 कप पाणी घेऊन घेऊ, दुधाचाच कप आहे म्हणून ते पांढरं वाटतंय. आपण याच्यामध्ये 1 वाटी खोबऱ्याचे किस, हे ड्रायफ्रूट घेतलेले ते टाकून देते. ही आपली विलायची, जास्त नाही घालत मी, थोडीच घालते, मुलांना जास्त आवडत नाही. मस्त मिक्स करून घेते. आपल्या जेवढा रवा तेवढी साखर घेतलेली पाकमध्ये टाकून देते. आपला पाक चांगला होतोय आणि बघा हे किती छान असं मोकळं मोकळं होऊन गेलेलं आहे. असं मोकळं मोकळं झालं पाहिजे ना लाडूसाठी. हे बघा आपला पाक कसा झालाय ओळखायचं आहे.
पहा, एक तारी होतोय. म्हणजे आपला पाक झालेला आहे. बघा, चांगलं मिक्स केलेलं आहे मी आता. आता आपण त्याचे लाडू वळून घेऊ. बघा, खूप छान झालेलं आहे. गरम आहे. मी पटापट लाडू वळून घेते. बघा, आपण असे सगळे लाडू वळून घेऊ, मग नंतर दाखवते. तर कसे झाले रव्याचे लाडू तर बघा, तुम्ही पण करून बघा मुलांना टिफिनसाठी खूप छान असं 5-10 मिनिटातच लाडू होणार आहे तयार. 10 मिनिटात पिठीचे लाडू तयार होता, रव्याचे पाकाचे पिठीचे लाडू. चला तर मग होणारे रव्याचे लाडू किती छान तयार झालेले, तुम्ही बी करून बघा, आपल्या मुलांसाठी टिफिनसाठी लागतात, त्यासाठी झटपट होणारे रव्याचे पाकाचे लाडू.